जामखेड नगरपरिषदेच्या इतिहासात प्रथमच लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल प्रांजल अमित चिंतामणी तसेच भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. हा गौरव सोहळा जामखेड येथील विठाई मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या शुभहस्ते नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर राडेभात होते. यावेळी पक्षाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात अजय काशीद, रविदादा सुरवसे, दत्ता वारे, संजीवनी पाटील, दीपाली गर्जे यांनी आपल्या भाषणातून नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींचे अभिनंदन केले. जामखेड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन करण्यात आले. मार्गदर्शन करताना राम शिंदे म्हणाले की हा विजय कोणत्याही एका व्यक्तीचा नसून भाजपच्या कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाचे फळ आहे. कार्यकर्त्यांनी घरोघरी प्रचार करून पक्षाला ऐतिहासिक यश मिळवून दिले, असे त्यांनी नमूद केले. लोकशाही मूल्यांचा सन्मान राखत पराभूत उमेदवारांचाही शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या निवडणुकीतील भाजपाच्या यशामुळे जामखेड शहराच्या विकासाला नवी दिशा मिळणार असल्याचा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला आहे. हा सत्कार समारंभ भारतीय जनता पार्टी जामखेड तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. maharashtra24 करिता धनसिंग साळुंके, खर्डा.
এই আপোনাৰ ধনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক 1800 313 1212 লৈ।